हाय गाईस, मी तुझ्या चारली. आमच्या चाचीने पावभाजी बनवायला गेले. मी तुम्हाला दाखवते. चल डॅडी, हे चाची छोटे छोटे भाजी कापले. डॅडी, हे काय आहे?
ही पेस्ट आहे, ही ऑनियनची पेस्ट आहे, ही टोमॅटोची आहे आणि ही कसली आहे?
मिरची,
<laughs> मिरची, chilli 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 paste.
chilli chilli.
तुला येते का बनवता?
नाही
मग चाचीकडून शिकून घे ना तू पण.
नाही,
हा का?
मोठी झाल्यावर
काय मोठी झाल्यावर?
शिकेल.
मोठी झाल्यावर आता शिकून घे, मग नंतर तू पण बनवशील ना.
नको, मोठी झाल्यावर.
मोठी झाली मग आता छोटी आहे का तू?
हा ना, त्यांच्या जोडे.
नाही, मोठी आहे आता तू, मोठी आहे.
तुला परत तिकडे खाता येते.
खाता देते, खाता देते. बनव लवकर पटापट बनव. चिनूबाई पण शिकला का? चिनूबाई नेक्स्ट टाइम तू बनव हा का?
आमची आता पावभाजी होईल. मी आंघोळ करायला जाते. Bye bye.
लवकर ये आंघोळ करू ना.
हाय गाईज, आता मी ट्युशनची आली. आता आमच्या मम्मानी हे बघा काय बनवायला घेतलाय,
काय ते पावभाजी.
पावभाजी.
मी तू आंघोळ केली?
आता मी खाईन. मी इथं बस,
इथं बस, इथं टाक त्याच्यावर,
मी याला टाकते,
याच्यावर ना, याच्यावर, याच्यात टाकायचं भाजीवर.
मी याच्यावरच टाकते.
हा
तर खाऊया आपण, खाऊया. मी खाऊन सांगते या मी कशी झाली.
Demira दीदी तू पण खाऊन सांग कशी झालेली.
आता बघा हा मी कशी खाऊन झाली.
कशी आहे मिठू?
वाव, मस्त अमुक्याची झाली. हे बघा मी बघा झाले.
कशी झाली मिठू?
नाही चाचू पा वा बाबा
छान झाले. तुला आवडली Demira दीदी? तुला आवडली? मिठूला खूप आवडले. <laughs> दीदी तुला नाही आवडली? आवडली. मग संपवलो काय बघ दीदीची, इथे आपला मिठूची बघ संपली. तुम्ही पावभाजी खाल्ली, आता नुसतं पाव घेऊन बसले हा दोघी का? भाजी नाही का खात का? तोंड बघ कसं फुगले. हा हनुमान सारखा. मी येऊ का तुमच्या गाडीत?
या या.
हा मी कुठे बसू मग? हा बसत नाही का मग?
नाही मी बसतो.
ठेव ठेव, उचलून ठेवा, उचलून ठेवा, ठेव. झोपायचं नाही का?
अरे हे पिल्यावर झोपायचा.
मला दे थोडी. कोणी आणले?
आपले जुने आत्यानी, कल्पेश आत्यानी, कल्पेश कल्पेश काय नाही.
<laughs> कल्पेश मामाच्या आईने नाही का ते आत्याने आणले.
हा हा मोगली मावशी पण आली ती आपल्या गणपतीना.
कधी माहिती का?
हा क्रिशू दीदीची मम्मी पण.
चला झोपायला चला, मला झोप आली. चला, तुला नाही का झोप आली? झोप आली ना तुला?
हे पिल्यावर झोपायचा.
ठीक आहे, ठीक.
डॅडी ना त्याच्यात कुट्टी पडलेली ना, मी ती चर्च केली.
तुटी पडलेली कशी काय?
अशी मी पिल्ली, त्याच्यात थोडीशी पोटी होती तर मी ती उचली.
चला झोपायला चला. मग बोल, हे ठेव, काय चालली वेड्यासारखं, ठेव तिथे ग्लास. झोपायला चला. दीदी गेली झोपली पण दीदी.
तिथे मोबाईल बघते.
नाही झोपली. चले.
तिला फोन करते. ती बोल, हॅलो दीदी, तू मोबाईल बघते का झोपते? बोलते मोबाईल बघते.
झोपले का बस, चल बताली चल.
आता मी झोपते. तुम्ही आमची व्हिडिओ लाईक करा आणि आमची व्हिडिओ लाईक करा. Bye bye, good night.